नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
तिने करत होती आणि मला वाटतं की त्याला गती देण्यासाठी आता आपण राज्यात तर आपलं बहुमताने सरकार आलेलंच आहे, केंद्रात शासनामध्ये आपलं सरकार आहे, तर ताई आपण आणखीन त्याला गती देण्यासाठी लोकांनी तुम्हाला पाठवलेलं आहे आणि तुम्ही नक्कीच ज्या काही शंका कुशंका लोकांच्या राहिलेल्या आहेत त्याला योग्य प्रकारे मार्गी लावण्याचं काम ताईच्या माध्यमातून 100% होणार आहे. कारण लोकांनी का मतदान केलंय तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आता नॅरेटिव्ह कोणी सेट केला होता हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु सामान्य सुज्ञ नागरिक या नवी मुंबई आणि खासकर बेलापूर मतदारसंघातील लोकांनी एका कर्तव्यनिष्ठ आणि ज्यांनी लोकांच्या वचनाला बंधन राहून त्या ठिकाणी काम केलं त्यांची पोचपावती मतपेटीतून दाखवलेली आहे. येणाऱ्या कालखंडात मला वाटतं 2-3 दिवसामध्येच आज लगेच ताईंनी कामाला सुरुवात केलेली आहे, ह्याच्यापासूनच ताईची गती तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आणि मला वाटतं उद्याच लगेच कमिशनर साहेबांची मीटिंग लावलेली आहे. येणाऱ्या कालखंडात मंत्रिमंडळ होईल, ताई असतील नक्कीच असतील, परंतु ताईंनी मंत्री नसताना सुद्धा जे कामं केलेली आहेत ते एखाद्या मंत्र्यापेक्षा जास्ती कामं केलेली आहेत. तर पुनश्च एकदा ताई आपण आता आपण दिलेलं वचननामा त्यापेक्षा जास्ती काम आपण करू आणि आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत आणि पत्रकारांनी पण त्यांची योग्य भूमिका ताईची लोकांपर्यंत पोहोचवला.
म्हणजे कोण दोन वेळा झालं, तिसऱ्या वेळेला गायब झाले, परंतु सलग 3 वेळा हॅट्रिक केली, हा एक इतिहास आहे. त्याची नोंद या नवी मुंबईच्या राजकारणात झाली. त्याबद्दल मंदाताई यांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी अभिनंदन करतो. ताईंचा काल काही ठिकाणी पोस्टर लागले की विजय 377 377, आपण बघितलं गेल्या वेळेपेक्षा 4.5 झालं, 4,500पेक्षा जास्त मतांनी ताई निवडून आले. दुसऱ्या जी काही अपक्षांनी मतं घेतली त्यामध्ये आमची मतं होती. म्हणजे हा विजय जो आमचा आहे मंदा
ज्येष्ठ कार्यकर्ता और दो रिकॉर्ड उनके पास है, एक तो जेंट किलर, दूसरा हैट्रिक करने वाली, ऐसा मंदाताई म्हात्रे जी, जिला अध्यक्ष, अहोरात्र परिश्रम करने वाले, मेरा साइड में बैठने वाले मेरा कार्यकर्ता, जिसका वजह से जीत हमने दर्ज किया है, ऐसा सभी बेलापुर मतदार संघ का जनता को नमस्कार करके, धन्यवाद करके मैं इतना ही कहना चाहता हूँ, भारतीय जनता पार्टी का काम जो है, जब भी इलेक्शन का रिजल्ट निकाल के आते हैं तभी से शुरुआत हो जाता है. कल हम लोग थाना में बैठे थे संगठनात्मक विषयों पे संगठना का सदस्य नोंदणी का काम शुरुआत हो गया है और आने वाला दिनों में उनका रिजल्ट भी आपको दिखेंगे। जो नवनिर्वाचित आमदार को और होने वाला मुख्यमंत्री को भी नमस्कार करके, अभिनंदन करके मेरा वाणी को विराम देता हूँ। जय।
प्रचार मोहीमेमध्ये तुम्ही लोकांनी देखील आम्हाला सहकार्य केलं आणि तुमच्याशिवाय हे काम आम्हाला कठीण होतं असं मला वाटतं. ताईंच्या केलेल्या कामाच्या आणि येणाऱ्या कामाच्या या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला विजय मिळाला असं मला इथं तुम्हाला विश्वासाने सांगावं असं वाटतं. ताईंचं प्रमुख काम जे येणार आहे ते म्हणजे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल. आत्ता जो मला उशीर झाला तो उशीर ह्याच कारणाने झाला की त्या हॉस्पिटलमध्ये, जे हॉस्पिटल महानगरपालिकेने जवळजवळ विकलेले फॉर्टीज, तिथे एका गरीब पेशंटला 17.5 लाख रुपये बिल झाले. त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, 3-4 लाख रुपये कमी पडत आहेत म्हणून त्यांना डिस्चार्ज देत नाही आहेत. अशी परिस्थिती या नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रात आहे. म्हणून ताईंचं सुपर स्पेशलिस्ट जे हॉस्पिटल आहे त्या कामाच्या जोरावर आम्ही प्रचार मोहिमेमध्ये तो काम सामान्य लोकांसाठी येत आहे असं आम्ही लोकांना भासून दिलं आणि त्या माध्यमातून लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलं. आताच आमचे सहकारी दत्ता गंगाले म्हणाले की आम्ही 25,000 मतांनी जिंकलोय. हे खरंच खरं आहे. आत्ता लोक दबक्या आवाजात म्हणायला लागली, आमचे वोटर, आमचे हक्काचे वोटर, समोरचा सिटीवाला नाटा साहेब हा जैन समाजाचा आहे आणि जैन समाजाचा असल्यामुळे गुजराती, मारवाडी आणि जैन यांनी मला दबक्या आवाजात असं सांगितले की ह्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच आमच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळत आहे म्हणून आम्ही त्यांना वोट करतोय. म्हणून 20,000 मतं, 19,000 समथिंग मतं त्याला गेली आणि ती आमची मतं होती आणि म्हणूनच ताई ह्या नक्कीच 25,000 मतांनी निवडून आल्यात असं मला ते विश्वासाने सांगावं असं वाटतं. आणि त्यांची जी कामं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये त्यांनी दिलेली जी कामं आहेत, मला याच्यातनं 99% कामं ताईंच्या माध्यमातून येत्या 5 वर्षात होतील असा विश्वास आहे. कारण मी त्यांना गेली 15-20 वर्ष कामाच्या माध्यमातून ओळखतो आणि त्यांचं हे काम भरारीचं आहे. मला आता मी एक संघटनात्मक प्रक्रियेमधला माणूस आहे, मी जिल्हाध्यक्ष आहे. मला कालच आमच्या मिटिंगमध्ये पुन्हा संघटनेत पुढे येण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि त्या माध्यमातून एक सदस्य नोंदणी अभियान आम्ही सुरू करतोय. त्या सदस्य नोंदणी अभियानमध्ये आमचा एक नंबर आहे. बऱ्याचशा पत्रकारांना देखील आमचं सदस्य व्हायचं असं त्यांच्या तोंडून मी ऐकलेलं आहे, म्हणून तो नंबर मी इथे जाणून बुजून तुम्हाला सांगतो.
नावं जाहीर करून टाका.
हा?
नावं ऑटोमॅटिक येतील त्यांना, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी येतील. आमच्या ऑनलाईनच्या सिस्टममध्ये ते सगळे येणार आहे. त्याचा नंबर आहे, प्लीज तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिहून घ्या, 8800002024 हा त्याचा एक नंबर आहे. या नंबरवर मिस कॉल दिल्यानंतर एक छोटासा फॉर्म येतो, एक लिंक येईल आणि त्याच्या माध्यमातून आपण तो फॉर्म भरल्यानंतर आपण त्याचं सदस्य व्हाल. म्हणून हे सदस्य अभियान आता आमचं सुरू झालं आहे. 100 सक्रिय सदस्य नंतर करायचं आहे, पहिले आपल्याला हे सदस्य करायचे आहेत. आणि आमचा एक मला विश्वास आहे की बेलापूर विधानसभेमध्ये आम्हाला जवळजवळ 91,000 समथिंग मतं मिळाली आहेत. प्लस आमची मतं दुसऱ्याकडे गेलेत म्हणजे लाख सव्वा लाख मतं आमची इथे आहेत. ते लोक आम्हाला मानणार आहेत. म्हणून आम्ही समोर प्रदेशाला एक आव्हान हे दिलेलं आहे, आमच्याकडून एक विनंती, आमच्या टार्गेट दिलेलं आहे 1 लाख बेलापूर विधानसभा आणि 1 लाख ऐरोली विधानसभा इथून आमचे सदस्य आम्ही नोंदणीचं काम करतोय. आणि तुम्ही मला पुढे विचारणार आहेत त्याचं मी अगोदरच उत्तर देतोय. मला माहिती आहे तुम्ही मला विचारणारच आहात. आमच्या मीटिंगमध्ये असं ठरलंय, प्रदेशाच्या मीटिंगमध्ये A+ आणि ए यांना पार्टीमध्ये पुन्हा थारा दिला येणार नाही. फक्त बी आणि सी म्हणजे आमचे छोटे कार्यकर्ते जे दिशाभूल होऊन तिकडे गेलेले असतात त्यांना आम्ही पुन्हा सवराई घेणार आहोत, असे देखील मी तुम्हाला इथं सूचित करतो. कारण मला माहिती आहे तुम्ही विचारणारच आहात तो प्रश्न, तर अगोदरच तुम्हाला मी सांगतोय, A+ म्हणजेच आमदार लेवलचे आणि ए म्हणजे नगरसेवक लेवलचे यांना आपण कदापि घ्यायचं नाही, अशा प्रकारच्या सूचना आम्हाला आलेल्या आहेत आणि त्या सूचनेचं पालन आम्ही करणार आहोत. छोटे कार्यकर्ते असतात त्यांना, ज्यांना आम्ही बी आणि सी समजतो, ते कुठल्या तरी आमिषाला बळी पडतात, त्यांना गुमराह करतात आणि त्या माध्यमातून त्यांनी काम केलं असेल, पण तुमच्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना स्वगृही परत यायचं असेल त्यांना आम्ही welcome करू. धन्यवाद ताई, तुम्ही जे आमच्यासाठी एक चांगल्या प्रकारची संधी या बेलापूर विधानसभेमध्ये आणून दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
ही भूमिका घेण्याची वेळ का आली, एवढी कठोर भूमिका?
जे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वार्थ साधून आले होते, ज्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं, त्या त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आलेले त्यांच्या बरोबरची जी लोक होती ते घेऊन गेलेले आहेत. दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे. काही लोकांच्या गाड्या आतमध्ये शिरून दिल्या नाही तुर्भ्यात. कुकशेत गावात काय होतं, दिवाळा गावात काय होतं, माझ्या समोर तो तडीपार गुंड बोलतो 4-12 4-12, सगळीकडे माझ्यासमोर 4-12 4-12 करत होते. म्हणजे उमेदवार पहिला दोनदा आमदार राहिलेला आहे, त्याची सुद्धा भीती त्यांना वाटली नाही. पण पोलीस आयुक्तालयाने या कमिशनर आणि डीसीपीने अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी विदाऊट ड्रेसचे पोलीस तिथे ठेवले होते, त्याच्यामुळे गुंडगिरी गर्दी ही जास्त झाली नाही. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे जर काढले तर तुम्हाला लक्षात येईल की एवढे गुंड कुठून आणि कधी आणि कोणी आणले.